लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता कलाचा वाढदिवस सर्व चांदेकर आणि खरे कुटुंबीय मिळून धूमधडाक्यात साजरा करणार असतात आणि अद्वैत कलाला तिच्या वाढदिवसादिवशी एक असं स्पेशल गिफ्ट देणार असतो. कला अद्वैत तिथे एक डान्सही करणार असतात आणि त्यांचा डान्स पाहून नैना कला अद्वैतवरती खूप जळत असते. तर इकडे प्रदीपला त्याचं पहिलं प्रेम म्हणजे गायत्रीची खूप आठवण येत असते आणि तो तिच्या आठवणीमध्ये खूप दारू पित असतो. तर आता चांदेकर आणि खरे कुटुंबीय मिळून कलाचा वाढदिवस कसा सेलिब्रेट करणार आणि अद्वैत कला डान्स कसा करणार आणि अद्वैत कलाला कोणतं गिफ्ट देणार व त्याचबरोबर प्रदीपला त्याचं पहिलं प्रेम आठवल्यावरती तो दारू कशी पिणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे सोहम म्हणत असतो की हा केकवरील गुलाबाचा भाग मी खाणार आहे आणि त्याला कुणीही हात लावायचा नाही आणि कला वहिनी मी खाल्ल्यामुळे तुला राग तर नाही ना येणार? तेव्हा तिथे नैना कलाला टोमणा मारत म्हणते की कलाला कशापायी राग येणार, तिला तर केक आवडतच नाही. तेव्हा सोहम म्हणतो यावेळेस कला वहिनीला वाईट वाटू शकतं आणि तिला राग येऊ शकतो, कारण हा केक तिच्या आवडता आहे आणि हा फ्लेवर कला वहिनीला खूप आवडतो, हो ना अद्वैत दादा? अद्वैत म्हणतो हो. तिथे सोहम म्हणत असतो की अद्वैत दादाने स्पेशल कला वहिनीसाठी हा केक ऑर्डर केला आहे, कला वहिनीला तो केक खूप आवडतो. यावरून असं सिद्ध होतं की अद्वैत दादाचं कला वहिनीवरती खूप प्रेम आहे असं म्हणून सोहम हसत असतो. तिथे अद्वैत खूप लाजत असतो. तिथे अद्वैत म्हणतो की मी जरा जाऊन आलो. तेव्हा कला म्हणते अरे अद्वैत तू कुठे चालला आहेस, आता तर माझा केक कापायचा आहे, आपला आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे ना. अद्वैत त्यानंतर तेथून निघून जात असतो. तेव्हा नैना अद्वैतच्या पाठीमागे जाते आणि त्याला विचारते की अद्वैत काय झालं आहे, मी तुझी काही मदत करू का? अद्वैत म्हणतो मला तुझी मदत घ्यायची नाहीये असं म्हणून तेथून निघून जातो. तर अद्वैतला बाथरूमला जायचं असतं, त्यामुळे अद्वैत खूप घाईगडबड करत असतो. थोड्या वेळानंतर अद्वैत तिथे परत येतो. तेव्हा सोहम म्हणतो अरे आपण सर्वजण गप्पा मारत का बसलो आहोत, चला आता आपण केक कापूयात असं म्हणून सर्वजण केक कापण्यासाठी कलाकडे येतात. तिथे कला आनंदाने केक कापत असते. तेव्हा सर्वजण कलाला विश करतात आणि सर्वजण हॅपी बर्थडे कला असं म्हणत असतात. तिथे कला खूप खुश असते. त्यानंतर कला पहिल्यांदा अद्वैतला केक खाऊ घालते आणि त्यानंतर बाकीच्या सर्वांना खाऊ घालते. तेव्हा कला म्हणते की तुम्ही माझ्या बर्थडेला एवढं मोठं गिफ्ट दिलं, एवढं एवढं डेकोरेशन केलं, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो परंतु कला मी तर तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे, तू एकदा ते गिफ्ट पाहत. तेव्हा नैना म्हणते अरे अद्वैत दाखव ना ते गिफ्ट काय आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो हे घे बायको तुझं गिफ्ट.
सोहम म्हणतो, कला वहिनी तू उघडून बघ, त्यामध्ये अद्वैत दादाने तुझ्यासाठी काय गिफ्ट आणलं आहे. त्यानंतर कला तो बॉक्स उघडून बघते तर त्यामध्ये कलासाठी चांदेकरांच्या पेढीतील सर्वात स्पेशल आणि एक्सक्लुझिव्ह दागिना अद्वैतने कलासाठी आणलेला असतो. हे पाहिल्यावरती तिथे कला आणखीनच खुश होते आणि तिचा आनंद गगनात मावत नसतो. तेव्हा सोहम म्हणतो, हे गिफ्ट तर कला वहिनी सारखंच आहे आणि अद्वैत दादा तू हे गिफ्ट कला वहिनीसाठी एकदम ग्रेट चूज केलं आहेस. जर तू हा हार तू स्वतः कला वहिनीला घातला तर ते खूपच छान दिसेल. अरे मग दादा उशीर कशासाठी करत आहेस, लवकर घाल ना हार कला वहिनीला. त्यानंतर अद्वैत तो हार कलाला घालतो आणि अद्वैत म्हणतो की कला तू एकदा आरशात तरी बघ तू कशी दिसत आहेस आणि तुला हा मी चॉईस केलेला हार आवडला का? तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत खूप छान आहे आणि मला काय बोलावं तेच सुचत नाहीये. तेव्हा सोहम म्हणतो, अरे अद्वैत दादा आज इतका आनंदाचा दिवस आहे, मग तुम्ही या आनंदाच्या दिवशी एखादा भारी डान्स करा ना. त्यानंतर तिथे कला आणि अद्वैत डान्स करत असतात. त्यांना एकत्र पाहून नैना खूपच जळत असते आणि नैना स्वतःशीच म्हणत असते की आज माझ्या एका मोठ्या चुकीमुळे अद्वैत माझ्या आयुष्यात नाहीये आणि ही कला माझ्या जागी आहे. त्यानंतर तिथे कला अद्वैतचा डान्स झाल्यानंतर सोहम म्हणतो की वाह दादा आणि वहिनी तुम्ही दोघेजण किती छान डान्स करता. आणि त्या पार्टीमध्ये सर्व खरे कुटुंबीय सुद्धा आलेले असतात. तिथे काजू म्हणते की वाह ताई तू इतका छान डान्स करतेस हे मी आजच पाहिलं. मी एक सांगू का, तू आज खूप छान दिसत आहेस. मला तुझा हार एकदा नीट बघू देत. चल आपण दोघीजण मिळून एक सेल्फी घेऊयात. त्यानंतर सर्व चांदेकर कुटुंबीय आणि खरे कुटुंबीय एकत्र येऊन डान्स करतात आणि तिथे सर्वजण खूप खुश असतात. परंतु तिथे रोहिणी आणि नैना त्यांना ते दृश्य बघवतच नसतं. तिथे नैना रोहिणीला म्हणते की हे सर्वजण आज किती आनंदी आहेत ना, परंतु तुम्ही लक्षात ठेवा मी या कलाचा बदला एक दिवस नक्कीच घेणार आणि तिला चांगलीच अद्दल घडवणार. तेव्हा रोहिणी म्हणते की तू आता असं कोणतंही पाऊल उचलू नकोस की ज्यामुळे आपल्या वाटेत आणखीन अडथळे येतील. तर तिथे प्रदीप त्या पार्टीमध्ये आलेला नसतो आणि तो त्याच्या रूममध्ये एकटाच खूप दारू पित असतो. त्याला त्याच्या लग्नाच्या आधीचे पहिले प्रेम आठवत असते आणि तो आतल्या आत खूप रडत असतो आणि त्या मुलीशी बोललेलं त्याला सर्व काही आठवत असतं. तो भान विसरून खूप सारी दारू पित असतो. त्याला आठवत असतं की त्याने त्या मुलीला तिच्यासोबत लग्न करण्याचं दिलेलं वचन हे त्याला आठवत असतं आणि प्रदीपने फक्त आणि फक्त त्याच मुलीसोबत लग्न करणार असं प्रदीपने आबांना सांगितलेलं असतं.
परंतु एका ॲक्सिडेंटमुळे गायत्री त्याच्यापासून दूर गेली हे त्याला आठवत असतं आणि तो तिथे खूप दारू पित असतो. इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि म्हणतो की बाबा आज तुम्ही कलाच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये का आला नाहीत? आम्ही सर्वांनी मिळून खूप मोठं सेलिब्रेशन केलं, परंतु तुम्ही अशा कोणत्या कारणामुळे तिथे येऊ शकला नाहीत आणि पहिलं म्हणजे तुम्ही इतकी दारू का पित आहात? तेव्हा प्रदीप म्हणतो काही नाही बाळा, मला फक्त एका गोष्टीचं टेन्शन आलं होतं. तिथे अद्वैत विचारतो तुम्हाला कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं आहे बाबा आणि मी तुमची काही मदत करू का? तेव्हा प्रदीप म्हणतो अद्वैत बाळा तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, मी माझं माझं सांभाळून घेईल, तू आता इथून निघून जा. अद्वैत म्हणतो ठीक आहे, जर तुम्हाला माझी काही मदत हवी असेल तर मला बिनधास्त फोन करा. असं म्हणून अद्वैत तेथून निघून जातो. तर इकडे कला तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि इतक्यातच तिथे अद्वैत येतो. कला अद्वैतला विचारते की काय झालं अद्वैत, आज बाबा बर्थडे सेलिब्रेशनमध्ये का आले नाहीत? तेव्हा अद्वैत कलाला सांगतो की त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून ते येऊ शकले नाहीत. तेव्हा कला म्हणते अरे अद्वैत, त्यांचं इतकं महत्त्वाचं कोणतं काम होतं? आज इतका आनंदाचा दिवस होता, मोठा दिवस होता, मग ते त्यांचा थोडा वेळ आपल्यासोबत घालवू शकले नसते का? तेव्हा अद्वैत म्हणतो अगं कला तू समजून घे, त्यांचं महत्त्वाचं काहीतरी काम असेल, तू असं उगाचच छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करत जाऊ नकोस. तेव्हा कला म्हणते अरे अद्वैत ते जाऊ दे, आपण आनंदाच्या क्षणी भांडण का करत आहोत? सॉरी, तू मला माफ कर, मी हा विषय आता काढायला नको होता. कला म्हणते की अरे अद्वैत, आज बर्थडे सेलिब्रेशन किती छान झालं ना, आज आपली दोन्ही कुटुंब एकत्र येऊन किती आनंदात होती ना, परंतु नैनाताई आपल्याला एकत्र पाहून आपल्यावरती खूप जळत होती. नैनाताईसोबत आतापर्यंत खूप वाईट झालेलं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो अगं कला, तुला आता त्या नैनाचा विषय काढून आणखीन भांडण करायचं आहे का? तर इकडे राहुल नैनाला म्हणत असतो की तू आजपासून त्या अद्वैतकडे जाऊन राहत जा, तू थोडासा चान्स भेटताच त्याला किती चिटकत असतेस ना, तुला असं करताना थोडीशीही लाज वाटत नाही का? तेव्हा नैना राहुलला म्हणते तू आतापर्यंत कित्येक मुलीला फसवलं आणि माझीही फसवणूक करणार होता, तेव्हा तुला लाज वाटली नाही का? इतक्यातच तिथे रोहिणी येते आणि तिने हे सर्व काही ऐकलेलं असतं आणि ती नैनाला म्हणते की तू उगाचच काही तोंडाला येईल ते बोलत जाऊ नकोस, तुला आमचा क्लास स्टँडर्ड हे माहिती आहे का? तुझी तर आमच्यासमोर उभं राहण्याचीही लायकी नाहीये आणि तू आम्हाला माज दाखवतेस का? तेव्हा नैना तेथून काहीही न बोलता रागाने निघून जाते. तर आता कला खरेंच्या घरी गेलेली असते आणि ती तिच्या दुकानामध्ये गेल्यानंतर काही गुंडांनी तिच्या दुकानाला आग लावलेली असते आणि त्याच आगीमध्ये कला अडकलेली असते आणि अद्वैत तिथे धमाकेदार एंट्री घेऊन कलाला वाचवणार असतो.
तर आता अद्वैत कलाला कसं वाचवणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. आणि तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.